भावांतर योजना नेमकी काय आहे? हमीभावाचा फरक थेट खात्यात असं म्हणत महाराष्ट्र सरकारने 2024 निवडणुकांआधी घोषणा केली. पण 2025च्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कापसाचे भाव हमीभावाखाली घसरले. तरीही या सगळ्या परिस्थितीत नामांकित भावांतर योजना अजूनही कागदावरच आहे. भावांतर योजना ही मध्य प्रदेश सरकारने सुरू केलेली शेतकऱ्यांसाठीची महत्त्वपूर्ण योजना. सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना बाजारातील अस्थिरतेपासून सुरक्षित ठेवण्यासाठी ही महत्त्वपूर्ण ठरते. भावांतर योजनेचं तत्व एकदम सोपं आहे. जर बाजारात शेतमालाची किंमत सरकारच्या ठरवलेल्या किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी मिळाली तर हा फरक म्हणजेच भावांतर हे सरकार शेतकऱ्याच्या खात्यावर देतं. मध्य प्रदेशने ही संकल्पना सर्वप्रथम 2017-18 मध्ये लागू केली होती. सुरुवातीला सोयाबीन, कडधान्य आणि तेलबिया यांपासून झाली आणि नंतर हरियाणामध्ये बाजरी व मोहरी पिकांसाठीही ही योजना आली. या योजनेचा फायदा मध्य प्रदेशात लाखो शेतकऱ्यांना झाला. त्यामुळेच महाराष्ट्रात या योजनेची मोठी घोषणा केली. निवडणुकीवेळी जोरदार प्रचारही केला, पण सरकार आलं आणि ते योजनाच विसरले. अंमलबजावणीचं गणितही शून्यावर अडकलं. आता राज्यात परिस्थिती गंभीर आहे. यावर्षी सोयाबीनचं उत्पादन कमी आणि भावही कमी झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसलाय. बाजारभाव हमीभावापेक्षा शेकडो रुपयांनी कमी झालाय. आता या परिस्थितीत तरी शेतकऱ्यांना दिलेलं सरकारने आश्वासन ते पूर्ण करतायत का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा नवाकाळ.